Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला परत एक रेसिपी घेऊन आली आहे. साधी, सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. आज आपल्याला जी रेसिपी बघायची आहे ही आपल्या एक जेवणातला पदार्थ आहे. म्हणजे एक आपल्याला एक भाजीचा एक प्रकार बनवायचा आहे. पण ती भाजी कशी बनवायची आहे तर आपल्याला ह्या थोडी वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. आपण ती भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. काहींना तर ती भाजी आवडते, काहींना तर आवडत पण नाही, त्यामुळे खात पण नाही. मग जी खात नाहीत ना ती पण अशा प्रकारे जर बनवलात तर ती लोकं पण भाजी ही खायला सुरुवात करतील. तर आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. आपण जी रोजच्या जेवणातलीच जी आपली भाजी आहे ती आपल्याला आज करायची आहे रेसिपीमध्ये. तर ती भाजी कोणती आहे तर आपल्याला बनवायचं आहे तवा भेंडी फ्राय. कळलं ना तुम्हाला आता की काहींना आवडते, काहींना नाही आवडत. मग आपल्याला काहींना आपण अशीच जर फ्राय करतो, कधी कधी आपण नुसतं कांद्यामध्ये परतून भाजी करतो, कधी मसालावाली करतो, कधी आपण फ्राय करून करतो, तेलात डीप फ्राय करून करतो. पण आज आपल्याला जी बघायची आहे ती आपल्याला तवा फ्राय भेंडी बघायची आहे. तर ती तवा फ्राय भेंडी आपल्याला कशी बनवायची आहे, त्याला काय काय साहित्य लागणार आहे, कशा प्रकारे बनवायचं आहे आणि कशा प्रकारे आपल्याला ती टेस्टी आणखीन बनवता येईल हे आपल्याला ह्या रेसिपीमध्ये बघायचं आहे. तर त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. मी इथे एक 15 एक भेंडी घेतलेली आहेत. एकदम छोटी साईज पण नाही घ्यायची, थोडी मोठी मीडियम साईज अशी घ्यायची आणि चांगले स्वच्छ धुवून सुकून घेतलेले आहेत मी. कारण काय माहिती आहे, भेंडीला चीक असतो आणि मग तो ओला असला का त्याचा चिकाचा प्रमाण जास्त बाहेर येतं. आता आपण जसं मिरचीला मध्ये कट करतो तसंच ह्या प्रकारे आपल्याला ह्या भेंडीला पण मध्ये कट करायचं आहे आणि मधोमध काट मारून तुम्ही मधोमध करून चांगलं व्यवस्थित असं आतपर्यंत केलं पाहिजे. असा मसाला भरण्यासाठी व्यवस्थित कट केलं पाहिजे आपल्याला. तर अशा प्रकारे मी सर्व भेंडी हे कट करून घेणार आहे. एकदम जास्त आतमध्ये नाही, कारण भेंडी हे नाजूक असतात. आता आपल्याला त्याचा मसाला बनवायचा आहे. तर हा मसाला मी ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. हा मसाला कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये मी घेतलं आहे 2 चमचे बेसन. ते तेलात जरा थोडंसं थोडंसं तेल घेऊन चांगलं परतून घेतलं आहे, भाजून घेतलं आहे बेसन. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केला आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, तो ॲड केलेला आहे. आणि बाकीचे आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. थोडंसं खोबरं ॲड केलेलं आहे, ओलं खोबरं. आणि हे सगळं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले थोडेसे ॲड केलेले आहेत मी याच्यामध्ये, म्हणजे जे आपले घरगुती मसाले आहेत तेच ॲड केलेले आहेत. आणि बाकीचा मी याच्यामध्ये दुसरा मसाला ॲड केला आहे, आपला पावभाजी मसाला, हा गरम मसाला, आणि आमचूर पावडर हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मसाला चांगला भाजून थोडासा परतून घेतला की आपल्याला थोडंसं वरून थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे की हा मसाला तुम्ही स्टोरेज पण करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि जेव्हा कधी तुम्हाला वाटलं की तुम्हाला अशा तवा फ्राय च्या अशा पदार्थ बनवायचे असतील, म्हणजे तवा फ्रायच्या भाज्या बनवायच्या असतील, तर त्या टायमाला असे तुम्ही हा मसाला तुम्ही यूज करू शकता, वापरू शकता. जसं आता मी भेंडी फ्राय करते तसंच तुम्हाला याच्यामध्ये बैगन फ्राय पण करू शकता तुम्ही, याच्यामध्ये मिरची फ्राय पण तुम्ही ह्याच मसाल्यामध्ये तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही फ्रायवाली अशी रेसिपी करू शकता. तर आता आपल्याला हे जे बनवायचं आहे, तुम्ही कारला फ्राय पण असंच या प्रकारे करू शकता आणि मस्त अशी टेस्टी अशी आपली रेसिपी तयार होते. बघा, मी आता त्याच्यामध्ये आतमध्ये चांगलं व्यवस्थित भरून एकदम आपल्याला शॅलो फ्राय केलेले आहेत, डीप फ्राय आपल्याला नाही करायचे आहेत, आता सर्व मसाला बाहेर येऊन जाऊ शकतो. आणि हे करताना आपल्याला गॅस लो मिडियमवरतीच ठेवायचा आहे. मस्त असे कुरकुरीत आणि मसालेदार आपले हे तवा फ्राय भेंडी तयार होतात आणि छान असे तोंडाला लावण्यासाठी नसेल, जे खाणारे नसेल तेही हे पदार्थ खातील आणि सुंदर अशी रेसिपी आपली ही तयार होते. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा. मस्त अशी बघा भेंडी आपली तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला ही रेसिपी आवडली आणि तुम्हीही घरी जरूर करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुमची रेसिपी कशी झाली. Thank you for watching.